25 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जाहीर सभेचे जळगावात आयोजन करण्यात आले आहे. जळगावात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत लखपती दीदी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून जळगाव विमानतळासमोरील भव्य प्रांगणात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत लखपती दीदी योजनेचा शुभारंभ करण्यात येणार असून जळगाव विमानतळासमोर या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील विमानतळासमोरील प्रांगणात यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी पाहणी केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून कार्यक्रम स्थळाची पाहणी करण्यात आली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भेट देऊन तयारीचा आढावा मंत्री गिरीश महाजन यांनी घेतला आहे.